महाराष्ट्राचं कधीच न भरून निघणारं नुकसान आज झालेलं आहे. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी काळा असणार आहे. नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खरं तर हे व्यक्तिमत्व अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अभ्यासू, संपूर्ण देशभरामध्ये त्यांच्या कामाची पोचपावती पोचली होती. तब्बल सगळ्यात जास्त उपमुख्यमंत्री राहण्याचा मान जो आहे तो त्यांनी महाराष्ट्रासाठी पटकावला होता आणि त्यांचं काम जे आहे ते सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं काम जे आहे ते अभूतपूर्व होतं. आज सकाळी बारामतीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जात असताना त्यांच्या हेलिकॉप्टरचं विमानाचं जे आहे ते तांत्रिक बिघाडामुळे स्फोट झाला. लँड होताना ही सगळी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे अजित पवार यांच्यासह 6 जणांचा जो आहे तो या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झाला आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. ही बातमी सगळ्यांना महाराष्ट्राला चटका लावणारी आहे. खरं तर त्यांचं काम जे आहे ते अभूतपूर्व आहे. सकाळी 6 वाजल्यापासून खरं तर ते कामांची सुरुवात करायचे. नेहमीच प्रत्येक व्यक्तीसोबत जोडलेलं आणि प्रत्येक कार्यकर्त्यासोबत डायरेक्ट कनेक्शन असणारं असं हे व्यक्तिमत्व, परंतु त्यांच्या या अचानक जाण्याने सर्व स्तरातून जे आहे ती हळहळ व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर त्यांचं असं अचानक जाणं जे आहे ते प्रत्येकाला न पटणारं आहे आणि आजचं जे आहे ते महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे, जे नुकसान कधीच भरलं जाऊ शकत नाही. खरं तर आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्येही अक्षरशः पाहायला भिंगरी लावून ते संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला, जागोजागी त्यांच्या सभा झाल्या आणि आता ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका 7 फेब्रुवारी रोजी होणार आहे त्यासाठीही संपूर्ण प्रचाराचा दौरा त्यांचा सुरू होता आणि याच प्रचाराच्या सभेसाठी जेव्हा ते बारामतीला आता जात होते तेव्हा हा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो सर्व स्तरातून म्हणजे सामाजिक, राजकीय, मनोरंजन प्रत्येक क्षेत्रातून या दुःखद घटनेविषयी हळहळ व्यक्त करण्यात येते. खरं तर आजचा दिवस जो आहे तो महाराष्ट्रासाठी काळा म्हणावा लागेल, एवढी धक्कादायक घटना जी आहे ते आज घडलेली आहे. अजित पवार यांचं योगदान महाराष्ट्रासाठी अभूतपूर्व आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा होल्ड होता. प्रत्येक ठिकाणी त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती असायची. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं मागील 5 ते 6 वर्षांत मोठ्या प्रमाणात उलथापालथ झाली. राष्ट्रवादीचे 2 भाग झाले, शरद पवार गट यांचा वेगळा गेला, अजित पवार यांचा गट वेगळा गेला. अजित पवार हे पुढे सत्तेमध्ये आले, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते सत्तेमध्ये सहभागी झाले, त्यांनी उपमुख्यमंत्री पद भूषवलं आणि आता अचानक त्यांच्या या जाण्याने आपण बघू शकतो महाराष्ट्राचं कधीच न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे आणि सर्व स्तरातून या घटनेविषयी हळहळ व्यक्त करण्यात येते. खरं तर संपूर्ण देशामध्ये अजित पवार यांची ओळख होती आणि फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता त्यांचं काम जे आहे ते सर्व स्तरापर्यंत पोहोचलेलं, अगदी लहान लहान मुलांपासून ते वयोवृद्ध नागरिकांपर्यंत प्रत्येकासोबत ते जोडलेले होते. परंतु त्यांच्या या अशा अचानक जाण्याने आपण बघू शकतो महाराष्ट्राचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक मोठमोठे विकास प्रकल्प असतील, मोठमोठे प्रोजेक्ट असतील, कारण की विकासाचं मॉडेल म्हणून बारामतीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं. संपूर्ण बारामतीचा कायापलट त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आपण पाहिलेला आहे आणि अशातच आपण पाहू शकतो अचानक ही घटना घडल्यामुळे सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येते, दुःख व्यक्त करण्यात येते. सुप्रिया सुळे असतील, सगळे नेते जे दिल्लीला होते ते आता तात्काळ बारामतीला पोहोचत आहेत. ज्या हॉस्पिटलमध्ये अजित पवार यांना नेण्यात आलं तिथेही प्रचंड गर्दी कार्यकर्त्यांची होत आहे आणि या घटनेमुळे खरं तर महाराष्ट्राचं नुकसान तर झालेलंच आहे, परंतु प्रत्येक व्यक्तीला जे आहे ते दुःख वाटतंय, कारण की अशा अचानक जाण्याने हळहळ व्यक्त करण्यात येते. महाराष्ट्राचं हे कधीच न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे आणि सर्व स्तरातून आपण पाहू शकतो प्रतिक्रिया येतात. सर्व दिग्गज नेते मंडळी असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, मनोरंजन क्षेत्रातील असतील, सगळ्यांच्या माध्यमातून जे आहे ते या दुःखद घटनेविषयी हळहळ व्यक्त करण्यात येते आणि या संपूर्ण घटनेमुळे नक्कीच कुठेतरी एक महाराष्ट्रामध्ये भयान अशी शांतता आपल्याला पाहायला मिळते. निवडणुकीचंही रणधुमाळी सुरू आहे. आताच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊन गेल्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि याच प्रचारासाठी बारामतीमध्ये अजित पवार पोहोचत होते. त्यांचं विमान जे आहे ते लँड होणार तितक्यात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला. जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांच्या प्रतिक्रिया आपण समाज माध्यमांवरती सोबतच मीडियावरती पाहिले असेल तर ते सांगतात की विमान हलताना आम्हाला दिसलं, परंतु लँड होताना तिथे मोठा स्फोट झाला, 4 ते 5 स्फोट झाले आणि याच दुर्दैवी घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेविषयी प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. या अशाच बातम्या पाहण्यासाठी बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.